नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लाल बहादूर शास्त्री यांच्यावरती 10 ओळींचा सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. लाल बहादूर शास्त्री हे स्वातंत्र्य चळवळीतील एक थोर सेनानी, कार्यकर्ते, राष्ट्रभक्त आणि भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी बनारसजवळील मोगलसराई या रेल्वे वसाहतीत झाला. शास्त्रींच्या आईचे नाव रामदुलारी तर वडिलांचे नाव शारदा प्रसाद असे होते. लाल बहादूर शास्त्री लहानपणापासूनच प्रामाणिक आणि कष्टाळू होते. शास्त्री यांनी अनेक सामाजिक सेवाभावी संस्थांत विना वेतन किंवा गरजेपुरता अल्प मोबदला घेऊन काम केले. महात्मा गांधी, लाला लजपतराय आणि पंडित जवाहरलाल नेहरू या महान व्यक्तींचा त्यांच्यावर प्रभाव होता. स्वातंत्र्य चळवळीत असताना त्यांना अनेक वेळा अटक झाली. त्यांनी यावेळी एकूण 9 वर्षांचा कारावास भोगला. पंडित नेहरू यांच्या निधनानंतर काँग्रेस संसदीय सभेने 9 जून 1964 रोजी लाल बहादूर शास्त्री यांची पंतप्रधान पदावर एकमताने नियुक्ती केली. 11 जानेवारी 1966 रोजी शास्त्रींचे हृदयविकाराने निधन झाले. भारत सरकारने भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांचा मरणोत्तर सन्मान केला. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.